मुख्यमंत्र्यांच्या मुखातनं हे भा ही भाषा शोभत नाही. मुख्यमंत्र्यांनी संविधानाच्या आधारे शपथ घेतली आहे. संविधानिक तत्वांचं ते स्वतःच उल्लंघन करतायत. त्यांच्याकडनं अपेक्षा आहे की Maharashtra मध्ये जातीय सलोखा असेल, एक सामाजिक सलोखा असेल, तो पूर्णतः त्यांनी त्या ठिकाणी स्थापित ठेवला पाहिजे. त्यांनी लोकांमध्ये सद्भावना वाढली पाहिजे, अशा तऱ्हेची त्या ठिकाणी म्हणजे कृती केली पाहिजे, तशा तऱ्हेची त्यांच्याकडनं वक्तव्य अपेक्षित आहे. परंतु इथे विवाद उत्पन्न करण्याचं, विवादाला खतपाणी घालण्याचं काम ते जर स्वतः करत असते, तर यापेक्षा दुर्दैवाची बाब कुठली असू शकत नाही. मला असं वाटतं की त्यांनी त्यांच्या जबाबदारीचं पालन केलं पाहिजे. नाही, या देशामध्ये खऱ्या अर्थानं भूकंप हा लोकशाहीला आणण्याचं काम भारतीय जनता पक्ष करते. ही मानसिकता काय म्हणते की इथं भूकंप आणणार, हे तोडणार, हे आमदार फोडणार, हे म्हणजे तुम्हाला देशामध्ये मोदी फार लोकप्रिय आहेत, ज्या ज्या पद्धतीने तुम्ही प्रचार करता त्याच्यावर विश्वास नाही आहे. तुम्हाला दिसतंय की या पुढच्या कालावधीमध्ये तुमची सत्ता जाते आहे आणि ज्या वेळेला सत्ता जाईल, केंद्रामधलं मोदी सरकार हटेल, त्यावेळेला संपूर्ण परिस्थिती ही बदलणार आहे. त्यामुळे आजच्या परिस्थितीमध्ये ज्या पद्धतीनं Maharashtra मध्ये सर्वे देखील झाला, काही सर्वे रिपोर्ट आले, त्याच्यामध्ये दिसतंय की Maharashtra विकास आघाडीला पूर्णपणे बहुमत मिळणार आहे. त्यामुळे अशा पद्धतीचे हे काही त्या ठिकाणी वादंग निर्माण करायच्या, अशा पद्धतीच्या अफवा पसरवायच्या किंवा अशा पद्धतीची मानसिकता ठेवायची, हे मला असं वाटतं की भारतीय जनता पक्षाचं खरं रूप आहे आणि ते सातत्याने यांच्या मुखातनं येत आहे. त्यामुळे याच्यामध्ये आश्चर्य वाटण्यासारखं कारण नाही. सरकार पुढच्या कालावधीमध्ये बदलणार आहे, केंद्रातलं आणि राज्यातलं, एवढं नक्की आहे, हे लक्षात ठेवा.